GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट समोर आलेली आहे. या सहा गोष्टी असतील तरच मिळणार आहेत पैसे. कोणकोणत्या त्या पात्रता असणार आहेत, कोणकोणत्या त्या सहा गोष्टी असणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट, या सहा गोष्टी असतील तरच मिळणार पैसे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली असून आता लवकरच या योजनेचा पुढील हप्ता पात्र महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर पुढील अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी अतिरिक्त निधीची तरतूद केली जाणार असून लाडक्या बहिणींना आता पुढच्याच वर्षी 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्याआधीच लाडकी बहीण योजनेसाठी सादर केलेल्या अर्जांची सरकारकडून पुन्हा तपासणी केली जाणार असून या पुनर्तपासणीमध्ये किंवा फेरतपासणीमध्ये ज्या महिला अपात्र आढळतील त्यांचे अर्ज आता रद्द केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी नवीन पात्रता काय असणार आहे, तर 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या कुटुंबाचं महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असणार आहे त्यांना याचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलेकडं किंवा तिच्या कुटुंबात ट्रॅक्टर सोडून चारचाकी वाहन असेल त्या अपात्र ठरणार आहेत. कुटुंबातील सदस्य किंवा महिला शासकीय विभागात किंवा कंत्राटी तत्वावर नोकरी करत असतील तर अशा महिलांना देखील लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार आणि खासदार आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनासारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवणाऱ्या महिलांनाही ही योजना लागू होणार नाही. ज्या महिला किंवा त्याच्या कुटुंबातील लोक कर भरत असतील त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा पद्धतीने हे नवीन निकष असणार आहेत आणि या पद्धतीनं या सहा गोष्टी असतील तरच महिलांच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते पैसे जमा होणार आहेत. तर ही होती लाडकी बहीण योजनेसंदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.